नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एक अपडेट आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जॉब वेकेन्सी निघालेले आहेत, तर त्याची अंतिम मुदत म्हणजे फॉर्म भरायची अंतिम मुदत ही 27 जून 2024 आहे. त्याआधी तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपल्या हातात आता 3 ते 4 दिवसच राहिलेले आहेत, तर त्याआधी भरायचा आहे. जॉब वेकेन्सी कोणत्या पोस्टसाठी आहे, तर सफाई कर्मचारी म्हणून आहे पोस्ट. तर जवळपास 450 ते 500 जॉब वेकेन्सी आहेत पूर्ण भारतामध्ये. हँडिकॅपसाठी सुद्धा त्यात राखीव जागा दिलेल्या आहेत. तर 21 प्रकारचे, पूर्ण 21 प्रकारचे दिव्यांग त्यात फॉर्म अपडेट म्हणजे फॉर्म भरू शकतात त्यासाठी. आणि फॉर्म फी असणार आहे फक्त 175 रुपये. परत वयाची मर्यादा आहे आपल्याला 36 वर्ष आहे आपल्याला, म्हणजे आपलं वय 35 असेल तरीसुद्धा आपण भरू शकतो, 36 असेल तरीसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. आपल्याला 10 वर्ष अतिरिक्त दिलेलं आहे, जास्तीचं 10 वर्ष दिलेलं आहे. तसं तर नॉर्मल लोकांना ते 26 वय आहे, वयाची अट 26 आहे. 2021 मार्च 2023 पर्यंत ज्यांचं वय 26 असेल त्यांनीच फक्त भरू शकतात फॉर्म. हे नॉर्मल लोकांसाठी, पण हँडिकॅप लोकांसाठी 10 वर्ष एक्स्ट्रा दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही 35 वयाचे, तुमच्या 35 ते 36 वय होईपर्यंत या जर असेल तुमचं तर तुम्ही भरू शकता. या वयाच्या 18 वर्षाच्या पुढच्यांनी सांगतोय मी, तर हे भरू शकता. 10वी पास हे आहे त्याचा म्हणजे शिक्षण पात्रता 10वी पास आहे. PWD मध्ये सगळेजण भरू शकतात आणि आपली आपली कॅटेगरी निवडून भरा फॉर्म. माझी एक नम्रतेची विनंती राहील की जर तुम्ही लो विजन असाल तर लो विजन कॅटेगरीमधून भरा. जर तुम्ही लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असाल तर तिथले लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी म्हणजे ऑप्शन क्लिक करा. तुम्ही जर अस्थिव्यंग असाल अस्थिव्यंगचं जर भरा, कर्णबधीर असाल कर्णबधीरचं, मूकबधीर असाल मूकबधीरचं, सगळ्या तिथं ऑप्शन दिलेले आहेत तेच निवडा. कारण कसं होतंय, तुम्ही ज्यावेळेला हँडिकॅप सर्टिफिकेट जोडता तर त्यावेळेला तिथं ऑप्शन तिथं लेखी वेगळा असतं आणि तुम्ही ऑप्शन दुसरं सिलेक्ट केला तर तुमचा फॉर्म फेटाळला जातो. तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आढळली जाते, चुका काढल्या जातात आणि ते फॉर्म तुमचं बाद ठरवलं जातं. त्याच्यामुळे फॉर्म भरताना जागृत राहा आणि फॉर्म भरा. फॉर्म भरताना जागृत राहा, डॉक्युमेंट्स सगळे घेऊन जा. उत्पन्न दाखला जरी असेल तरीसुद्धा तोही घेऊन जा, कारण कसं होतंय एखाद्या वेळेस उत्पन्न दाखलाही मागू शकतात, त्याच्यामुळे उत्पन्न दाखलाही घेऊन जा. आणि पेमेंट करावं लागतंच, 175 रुपये पेमेंट हे केलंच करावं लागणारच आहे आपल्याला. त्याच्यामुळे त्या नेट कॅफेवाल्याला सांगा की 175 रुपये फी आहे, मी 175 रुपयेच भरीन. आणि जर तुमचं जातीचा दाखला असेल SC, NT, OBC वगैरे तर तेही तुम्ही ऑप्शन क्लिक करू शकता आणि त्याचंही डॉक्युमेंट्स प्रूफ तुम्ही त्याच्याला जोडू शकता. आधार कार्ड वगैरे असतातच, ते जोडावे लागतातच. त्याच्यामुळे या साऱ्या डॉक्युमेंट्स जोडून तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घेतला पाहिजे ही नम्रतेची विनंती करतो. सगळ्या दिव्यांगांना आता ही संधी मिळालेली आहे, तर तुम्ही जे जे कोणी इच्छुक असाल जॉब करण्यासाठी तर तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घ्या ही विनंती करतो. आणि तुम्हाला अजून कसले अपडेट हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.